नमस्कार, मी सूरज राऊत, देहात कंपनीचा प्रतिनिधी. हा आपला देहात कंपनीचा ड्रोन आहे, ज्याची किंमत बाजारामध्ये 10 लाख रुपये आहे, जो की आपण शेतकऱ्यांना देहाततर्फे सर्व्हिस देण्यासाठी पर एकर 500 रुपयेमध्ये सर्व्हिस देतो याची, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांची वेळेची बचत होते, पाण्याची बचत होते आणि शेतकऱ्यांच्या पैशाची बचत होते. आता शेतकऱ्यांना जर स्प्रे करायचा असेल शेतामध्ये तर त्यांना पर एक समजा एक गडी आहे तर त्याला एका पंपासाठी 50 रुपये द्यावे लागतात. त्यांचं एका एकरामध्ये 15 पंप होतात, तर त्याच्यासाठी त्यांना 700 ते 800 रुपये मोजावे लागतात. आणि तेच स्प्रे करायला त्यांना साधारणतः एक कमीत कमी 3 ते 4 तास वेळ लागतो आणि त्याच्यासाठी त्यांना 100 ते 150 लिटर एकरी पाणी लागतं. तर ह्या ड्रोनमुळे काय होतं, तर सर्वात पहिले पाण्याची बचत होतं. जिथं तुम्हाला 150 लिटर पाणी लागणार आहे तिथं हे 6 लिटर पाण्यामध्ये एकर कव्हर करतं. त्यानंतर जिथं 3 तास वेळ जातो तिथं हे फक्त अर्धा तासामध्ये 1 एकर एरिया कव्हर करतं. आणि जिथं 800 ते 900 रुपये एकराला स्प्रे जातो तिथे हे 500 रुपये आपण शेतकऱ्यांना सर्व्हिस देत आहे, ज्याच्यामध्ये 500 रुपये 1 एकर एरिया कव्हर करतं. तर ह्याचा 15 लिटरचा टँक आहे. ह्या 15 लिटरच्या टँकमध्ये 2.5 एकर एरिया कव्हर होतो. ह्याला 2 बॅटरी आहेत, ज्या की एक बॅटरी 6 एकर एरिया कव्हर करते आणि आपण बॅटरी चेंज करून आपण दिवसामध्ये साधारणतः 25 ते 30 एकर एरिया कव्हर करू शकतो याच्यामध्ये.
याला गव्हर्नमेंटकडून काही सबसिडी, अनुदान वगैरे?
आणि याला परचेसला तुम्हाला गव्हर्नमेंटकडून ज्या स्कीम मध्ये असताल त्यामध्ये 50 ते 60% पर्यंत सबसिडी पण आहे. महिला बचत गटांसाठी एक वेगळी सबसिडी पण आहे याच्यामध्ये. शेतकऱ्यांच्या फायद्याचं आहे.
याच्यात औषध वगैरे किती प्रमाणात घेतलं जातं का?
औषधाचं प्रमाण तेवढंच राहील, जेवढं तुमचं एकराचं औषधाचं प्रमाण आहे औषधाचं प्रमाण तेवढंच राहील, फक्त पाण्याचं प्रमाण कमी असेल.
चालेल सर, धन्यवाद.
धन्यवाद.